ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
आज दिवसभरच्या घडामोडी तुम्ही सकाळपासून बघताय. नागपूर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांची त्या ठिकाणी भेट झाली, चर्चा झाली आणि ते चर्चेमध्ये असा सगळ्या अरे थांबा ना मग. त्या चर्चेमध्ये असं ठरलेलं होतं की आज संध्याकाळी कार्य काही ठराविक कार्यकर्त्याशी बसून आम्ही विचारविनिमय करू. तर या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या विचारविनिमयातून एकोणीस तारखेला सायंकाळी पाच वाजता आम्ही याच ठिकाणी सगळ्या तालुक्यातील कार्यकर्त्यांना बोलावून बैठक घेणार आहोत. ज्याही कार्यकर्त्यांनी टी व्हीमध्ये ऐकलं ते सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले, उपस्थित झालेले आहेत, परंतु सगळे सगळे कार्यकर्ते तालुक्यामधले आलेले नाहीत. आम्ही एकोणीस तारखेला शुक्रवारी सगळे बसणार आहोत आणि त्या ठिकाणी आमचा निर्णय होईल. उद्या उद्या फॉर्म भरण्यासाठी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी मुलाखत दिलेली होती, परंतु आता कार्यकर्त्यांना विचारला असता कार्य कार्यकर्त्यांना विचारला असता की आपला निर्णय झाल्यानंतर आपण फॉर्म भरण्यासाठी जाऊ अशा पद्धतीची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. अचानक हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि यांना कोणाला निमंत्रण दिलं नव्हतं. आम्ही पाच सहा जण बसून ही बैठक कधी घ्यायची आणि या बैठकीचं नियोजन कसं करायचं त्यासाठी आम्ही बसतोय. एक तासाभराने आमचा बैठक म्हणजे एकोणीस तारखेच्या बैठकीच्या नियोजनासाठी बसतो.
फडणवीस साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन दिले?
तुम्हाला भाजपकडून वारंवार
नाही, भाजपकडून आता इथून पुढं न्याय देऊ, याच्या पाठीमागं तुमच्यावरती अन्याय झाला, तुम्हाला सोलापूरचं तिकीट किंवा गेल्या पंचवार्षिकला विधानसभेचं तिकीट द्यायला पाहिजे होतं, त्या चुका झाल्या. या संदर्भामध्ये त्यांनी काही चुका आमच्याकडून मोठ्या प्रमाणावरती झाल्या, पण काम करावं आमचं अशी अपेक्षा या उद्देशानं त्यांनी बोलवलेलं होतं. सगळ्या कार्यकर्त्यांची विचारविनिमय करून एकोणीस तारखेला आमचा निर्णय.
पण यामुळं कार्य तुमच्यासोबत असणाऱ्या पक्ष कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे, तुम्हाला दोन वेळा डावलल्यामुळं.
नाही, निश्चितपणानं जी लाख लोकांनी आतापर्यंत आमच्याबरोबर राहिली या लोकांच्या मनामध्ये आग आहे आणि राग पण आहे आणि हा राग उफाळून येण्याला सोलापूर लोकसभेची उमेदवारी नाकारणं हे झालं. या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या दिवशी माझी उमेदवारी आली नाही, एकदम सगळ्या जिल्ह्यामध्ये सन्नाटा पसरलेला होता, लोकांना खूप दुःख झालं आणि याचा परिणाम दोन्ही मतदारसंघामध्ये वातावरण बदलामध्ये झालं आणि त्याचीच दक्षता घेऊन एक तातडीनं आज बोलवलेलं होतं, त्या ठिकाणी चर्चा झाली. परंतु सगळे कार्यकर्ते ज्या लाख लोकांची या मनामध्ये जी आग आहे किंवा ह्या लोकांच्या मनामध्ये जी इच्छा आहे त्या पद्धतीने या ठिकाणी बैठक घेऊन आम्ही निर्णय.
माढ्याच
कार्यकर्त्यांची जी भावना आहे की तुतारी वाजवा असे कार्यकर्ते आता बोलतायत, घोषणा देत आहेत, तर त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर होईल आपल्याकडून?
नाही, आत्ताच कार्यकर्त्यांनी काही तुतारी किंवा असं कोणी म्हटलेलं नाही त्याला. या ठिकाणी तालुक्यातले आता एक दोन टक्केच लोक आहेत, अजून अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना आमंत्रण दिलं नाही, आले नाही. सगळ्या गावची लोकं येतील त्यावेळी आमची चर्चा होईल. तास दोन तास चार तास एक दिवसामध्ये नाही मिटलं आमचं तर दुसऱ्या दिवशी आम्ही बैठक घेऊ आणि त्याची चर्चा करून फायनल निर्णय.
पण मग आता तुम्हाला कोणता निर्णय योग्य वाटतो किंवा फायदेशीर आहे भविष्य काळासाठी, पुढच्या राजकीय कारकिर्दीसाठी?
आपल्याला काय शब्द दिलाय?
नाही, आता कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसारच निर्णय घेतला जाईल. शेवटी ते मतदार आहेत, कार्यकर्ते मतदार आहेत. हे पाच दहा हजार लोक जे निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर मलाही राहावं लागणार आहे, कारण माझ्या हातामध्ये आता दुसरं काही नाही.
म्हणजे माढ्याचं
उत्तमराव जानकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
फडणवीस साहेबांनी तुम्हाला विधानसभेचं आश्वासन दिलंय का माळशिरसला?
नाही, विधानसभा तर लढाच म्हटले त्यावेळेला. विधानसभा लढायला ही पाठीमागच्या पाच वर्षापूर्वी द्यायला पाहिजे होतं असं कार्यकर्त्यांचं मत होतं.
मोबाईल घ्या. फोन फोन
Phone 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 बाजूला.
मस्त, तुम्ही जावा.
पण यावेळी भाजप आश्वासन पळाला असं वाटतंय? दोन वेळा तुम्हाला झुलवलं भाजपनं,
नाही, पाळणं न पाळणं आता कार्यकर्त्याशी चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊ. आश्वासन पाळणं किंवा न पाळणं, आश्वासनापेक्षाही वस्तुस्थितीवरती आम्ही निर्णय घेऊ.
तर भाजपकडे जी गर्दी वाढते त्यानुसार थोडं माग नेते वाढतायत, ज्यानुसार भाजपकडे.
नाही, नेते वाढणं किंवा त्यांचं वाढणं, ज्या पक्षाकडं काही लोकांच्या अपेक्षा राहतात, लोक जातात पक्षामध्ये. पण आमची सिच्युएशन अशी तयार झालेली आहे की या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मतानुसार आपल्याला निर्णय करावा.
माढ्याचं गणित उत्तम जानकर यांच्याशिवाय सुटणार नाही असं एकंदरीत चित्र आहे का? कारण दोन्हीकडचे उमेदवार जाहीर झालेत, मात्र सर्व काही अडलंय तुमच्या निर्णयावर.
नाही, <clears throat> मला ना इतर तालुक्यांचा अभ्यास नाही, पण या तालुक्यामध्ये जेवढी मोहिते पाटलांची मतं आहेत तेवढी आमची मतं आहेत. निश्चितपणानं ती कोणत्या बाजूला जातील त्या ठिकाणी म्हणजे त्याचा कसा बॅलन्स होतो
किंगमेकर उत्तमराव जानकर साहेब.
त्याच्यानुसार त्या मताचं गणित त्या ठिकाणी बसेल आणि निश्चितपणानं काय गणितं बसतात काय होतात ते आपण चर्चा कार्यकर्त्याशी चर्चा करून तुम्हाला सांगू.
सोलापूरमध्ये पण आपली उमेदवारी चर्चेत होती, त्यामुळे तिथला पण समाज नाराज झाल्याचं काय?
नाही, निश्चितपणाने मी बऱ्याच वेळा सांगितलं ना, सगळा सगळ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सन्नाटा पसरला होता. नुसतं जिल्ह्यामध्येच नाही तर आजूबाजूच्याही पंधरा वीस तालुक्यामध्ये सन्नाटा पसरले होते. कारण उमेदवारी नक्की मिळणार ह्याची सगळ्या लोकांना खात्री असताना उमेदवारी कट झाली आणि त्यामुळं या या जिल्ह्यातील आजूबाजूच्या तालुक्यात सगळ्या कार्यकर्त्यांना मोठा धक्का बसला.
आपल्या आणि मोहिते पाटलांच्या एकत्रीकरणासंदर्भात शिष्टमंडळांच्या काही आपल्या चर्चा झाल्या होत्या, त्या चर्चा कुठच्या
नाही, त्या संदर्भात मी दोन चार मुलाखती दिलेल्या आहेत. अशी भावना आहे लोकांची की बाबा लोकसभेला त्यांना म मतदान करावं, विधानसभेला त्यांची मतं आपल्याला ट्रान्सफर करावीत, आपण साठलोटं करावं, अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. ते बैठकीमध्ये बैठकीवरती चर्चा होईल.
त्याच्यावर पण चर्चा होईल. ओके.
मुख्य चर्चा.
उत्तमराव जानकर साहब, तुम आगे बढ़ो.
जानकर साहेब, एक मिनिट.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.